श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्याला या नवरात्री उत्सवामध्ये काही शुभ संकेत जर दिसले तर तुम्ही अगदी मी सांगते डोळे झाकून तुम्ही विश्वास ठेवा की आपल्यावर आपली कुलदेवी नक्कीच प्रसन्न झालेली आहे. मग हे कुठले संकेत आहेत, आपण ते कसे ओळखायचे याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता कुलदेवीची किंवा मग आपण कुलदेवी तर आपली सर्वांचीच आहे, पण आपण नुसतं देवीची जरी म्हटलं का तरी देखील चालेल. अगदी या नवरात्री उत्सवामध्ये प्रत्येक घरामध्ये मोठ्या उत्सवात जल्लोषात उपवास चालू आहेत, तसेच आपल्या प्रत्येकाने घट बसवले आहेत, मंगल कलशाची स्थापना आहे, नवरात्रीचा 9 दिवस अखंड दिवा चालू आहे, दुर्गा सप्तशती पाठ चालू आहे, दुर्गा स्तोत्र म्हणा किंवा मग नवार्णव मंत्राचे पठण, आपलं हे अगदी दररोजचा नित्यक्रम चालू आहे. मग आता कुलदेवी बघा, प्रत्येकाची एक म्हणजे घर बदललं, जसं म्हणतात कुळ बदललं, तसं प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी, पण देवीचं स्थान तर एकच आहे ना. देवी म्हटल्यावर आता देव म्हणल्यानंतर एकच आहे. तसं बघा मग आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला बघा, अगदी आपण घट बसवला, दिवा लावला, उपवास केला तरी देखील मनामध्ये कुठंतरी प्रश्न पडतो कधी कधी की मी एवढं सगळं करते ते देवापर्यंत नक्कीच पोहोचत असेल ना, किंवा मग कधी कधी असं देखील वाटतं आपल्याला, मी एवढा देवदेव करते तरी देखील माझ्या मनासारख्या गोष्टी का घडत नाहीत. त्याला देखील काही कारणं असतात. जशी भक्ती त्यासोबत काही बघा उपाय देखील करणं महत्त्वाचं असतं. तसेच कुठेतरी आपल्याकडून कळत नकळत चुका होतात आणि कोणत्याही गोष्टीची वेळ आल्याशिवाय ती कुणालाच भेटत नाही. त्यामुळे बघा देवाला असं कधीच म्हणत जाऊ नका, आपण जी काही भक्ती करतोत ना ते आपल्याला भेटतंच. त्यामुळे कधीच देवाला चुकूनही म्हणायचं नाही की मी एवढं करते मग मला असं का भेटत नाही. देव आपल्याला ज्या दिवशी ज्या गोष्टीची वेळ येते ना त्या दिवशी आपण नको म्हणलं तरी भरपूर भेटतं आपल्याला. मग आता बघा आपण एवढी सगळी सेवा करतो नवरात्री उत्सवामध्ये, अगदी तुम्ही म्हणजे लक्ष द्या, आपण दिवा लावलाय आणि एक 5-10 मिनिटांनं जर आपल्याला दिव्यामध्ये फूल दिसलं, मी बघा चॅनलवरती एक व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, दिव्यामध्ये फूल अगदी चंद्राची कोर तयार झाली होती.
तर असे फूल जर दिसले तर समजून जा की नक्कीच मी जी काही देवाची समजा माझा जो विश्वास आहे देवावर, मी जी काही समजा देवाची सेवा करते ती नक्कीच देवापर्यंत पोहोचते. आपण साधी आपली दररोजची देवपूजा देखील देवापर्यंत पोहोचते बघा. फक्त तुम्ही लक्ष द्या. आपण समजा आता कसं आहे, कधी कधी आपल्या संसारामध्ये हे झालं की ते कामावर, मुलांचं बघ, घरातलं मोठ्या व्यक्तींचं बघ, आपलं स्वतःचं, यामध्ये कधी कधी आपलं लक्ष नाही राहत. देवपूजा झाली की आपण नंतर फिरकतही नाहीत. पण बघा तुम्ही कधीतरी समजा फूल दिसलं का नक्कीच म्हणायचं तुमची पूजा देवापर्यंत पोहोचते. त्यानंतर बघा आता आपल्या समजा या 9 दिवसामध्ये आपण बाहेर चाललोत काही कामानिमित्त, समजा आपला व्यवसाय असो, नोकरी असो, आपल्याला जर हातामध्ये परडी घेतलेली व्यक्ती दिसली तर नक्कीच समजून जा की आपल्याला देवीनं दर्शन दिलं म्हणायचं आज, आणि देवीचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं नक्कीच आहे. कारण की बघा हे एक देवीचं ताट आहे आणि त्या ताटाचं दर्शन होणं म्हणजे खरंच नशीबच लागते. त्यामुळे जर अशी व्यक्ती आपल्याला कधी दिसली तर समजून जायचं की आज आपल्याला आपल्या कुलदेवीनं दर्शन दिलंच म्हणायचं. त्यानंतर बघा आता आपण जी काही सेवा करतो, कधी कधी बघा आपल्या घरामध्ये अचानकच एवढी स्वच्छता करून देखील अचानकच कुठंतरी आपल्याला मुंग्या दिसतात, काहीतरी वेगळेच समजा किडे देखील, मग हे देखील एक देवांचंच वास्तव्य असते. कारण की या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये राहतेच. माझा तर खरंच विश्वास आहे आणि मी देवांशी देखील बोलते, त्यामुळे ना देव खरंच राहतात. तर ना अशा वेळेस जर मुंग्या वगैरे दिसल्या तर अगदी बघा साखर थोडी मोठी मोठी असते, मग साखर मिक्स करून थोडा रवा, रव्यामध्ये मिक्स गव्हाचं पीठ करून नक्कीच त्या मुंग्यांसाठी टाका. आणि तुम्ही काळजीपूर्वक बघा, कधी कधी अचानक एखाद्या ठिकाणी मुंग्या निघतात आणि त्या गायबही होतात. नंतर आपण त्याला काहीच केलं नाही तरी देखील त्या कुठे दिसतही नाहीत बघा. मग हा देखील एक देवांचाच संकेत आहे. कधी कधी आपल्याला एवढं घरामध्ये प्रसन्न वाटतं, आपण नाही का कधी खूप सागर संगीत आपण पूजा केली समजा, कधी फुलं भेटतात कधी नसतात, मग कधी फुलं आणल्यावर आपल्यालाच किती प्रसन्न वाटतं, आज छान पूजा झाली माझी. मग असं पूजा केल्यानंतर ज्याप्रमाणे वाटतं, कधी कधी बघा आपण घरामध्ये अगरबत्ती नाही लावू द्या, दिवा नसू द्या लावलेला, आपली पूजा देखील झालेली नसू द्या, तरी देखील मनामध्ये एक वेगळाच आनंद, प्रसन्नतेचा आपल्याला असा भाव वाटतो, खरंच प्रसन्न वाटतं, घरामध्ये एक भरल्यासारखं घवघव वाटतं. मग हा देखील एक आपल्या घरामध्ये देवाचं वास्तव्य असल्याचाच संकेत आहे. अशा प्रकारे तसेच बघा या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये उद्या अष्टमीला किंवा नवमीला तुम्हाला शक्य झालं तर देवीची ओटी भरा. कुलदेवीचा कुळाचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जसे एक आई आपल्या लेकरा बाळांचं पालनपोषण करते, सगळ्या कुटुंबाला ती समजा सांभाळते, तसंच आपल्या कुळाला सांभाळणारी आपली कुलदेवी आई, मग तिचा देखील आपण मान सन्मान करायलाच पाहिजे. अगदी बघा काही अडचणी असल्यानंतर जर समजा या नवरात्री उत्सवामध्ये जर तुम्हाला देवीची ओटी भरणं नाही झाली तर अगदी तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी किंवा मग नवरात्री उत्सव झाल्यानंतर किंवा असंही तुम्ही मंगळवारी शुक्रवारी समजा तुमच्या मनामध्ये होतं की मला नवरात्रीत देवीची ओटी भरायची, पण काही कारणानं शक्य नाही झालं, तर तुम्ही कोणत्याही मंगळवारी शुक्रवारी भरा आणि देवीला सांगा की मला नवरात्रीत भरायची होती, ती झाली नाही म्हणून मी आज तुझी भरते. कारण की आपण ज्या दिवशी भरू त्या दिवशी आपल्यासाठी तो दिवस नवरात्रीचाच आहे. कारण की बघा आपण ना कशी भक्ती करतोय देव त्याला बघतोय. मग तू कोणत्या दिवशी केली आणि किती पैसे दिले आणि काय केलं हे कधीच बघत नाही देव. तुमच्या अंतःकरणातला भाव आपल्याला कोणाला जरी नाही दिसला ना तर त्या परमात्म्याला नक्कीच दिसतोय बघा. म्हणून आपला श्रद्धा आणि विश्वास तितकी महत्त्वाची आहे. त्याचप्रकारे बघा तुम्हाला होईल तसं समजा आपला समजा जरी 9 दिवसाचा उपवास नसेल केला तर पारण्याच्या दिवशी समजा अष्टमीचा, नवमीचा या प्रकारे देखील बसता उठता उपवास करायचे देखील एक पद्धत परंपरा आहे काही ठिकाणी. मग तुमच्याकडे ज्या पद्धतीने करतात तुम्ही त्या पद्धतीने नक्कीच करा, पण कुलदेवीची सेवा मात्र अवश्य करायला पाहिजे. वर्षातून एकदा आपल्या मूळ स्थानी दर्शन घ्यायला अगदी सहकुटुंबानं जायला पाहिजे, देवीचा मान सन्मान करायला पाहिजे. आणि ज्या कुटुंबामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात त्या कुटुंबामध्ये तुम्ही स्वतःच अनुभव घ्या. सुख, समाधान, समृद्धी, अगदी प्रत्येक कामामध्ये भरभरून यश असतं म्हणजे असतंच. आणि बघा आपण जे काही हे करतोत ना, अगदी दररोजचा नित्यक्रम, हे काम, हे बोलणं, उठणं, बसणं, हे सगळं त्या पांडुरंगाच्या हातात आहे. आणि आपण जे काही व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, त्यामध्ये देखील त्याचा वाटा आहे. त्यामुळे वर्षातून एकदा कुलदेवी म्हणा, कुलदैवत म्हणा, आपण दर्शनासाठी जायलाच पाहिजे सहकुटुंबानं आणि तिथे जाऊन देवाचा मान सन्मान देखील आपल्याकडून व्हायलाच पाहिजे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.